प्रारंभीच आपण श्रीसूक्त म्हटलं आणि माऊलींचं हे आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्या सर्व माता भगिनींचं उद्याचं जे व्रत आहे आपलं, म्हणजे ज्याला आपण वटपौर्णिमेचं व्रत म्हणतो, तर हे वटपौर्णिमेचं जे व्रत आहे हे खरं तर विज्ञानाच्या दृष्टीने आपण अभ्यासलं तर हे ऑक्सिजनचं व्रत आहे. ऑक्सिजन वाढवण्यासाठी आपल्या माता भगिनींनी ही नियोजित जी शक्ती आहे ती शोधून काढली आणि साक्षात सत्यवानाला ऑक्सिजनची गरज होती ही त्या माऊलीला त्यावेळी ज्ञात होतं आणि मग तिने बरोबर नेऊन त्या ठिकाणी त्या वडाच्या झाडाचा त्या ठिकाणी त्याला आधार दिलेला आहे, ऑक्सिजनचा आधार दिलेला आहे. म्हणजे हे आपल्याकडे असलेल्या ज्या माता भगिनी आहेत त्या माता भगिनी किती हुशार आहेत किंवा किती त्यांच्यामध्ये विज्ञानदृष्टी आहे किंवा विज्ञानाची ताकद आहे ते आपण पहा. फक्त त्यात आपण हे करूया, आज आज आपल्यासमोर जे हे वडाचं झाड आपण आज आणलेलं आहे, आमच्या सौभाग्यवती पारायणीताई आपल्या गुरुमाई त्यांनी ही व्यवस्था केलेली आहे. परंतु आपण सर्वच आपल्या आश्रम भक्त ज्या माऊली आहेत त्यांचं स्मरण करून या झाडाचं नियोजन करणार आहोत. उद्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने त्याची पूजा करून घेणार, त्याच्यावर मंत्रसंस्करण करणार आणि माऊलींना आपण निवेदन करणार. आपल्या सर्वांना सुख, समृद्धी, शांती, समाधान या पर्व पृथ्वीच्या चराचर सृष्टीमध्ये सुद्धा ऑक्सिजनचं आणि त्याप्रमाणे जलस्रोत, पाणी, या दोघांचेही जे स्रोत आहेत ते वृक्षदेवतेकडे आहेत. म्हणून माऊलींनी म्हटलेल्या अभंगामध्ये सुद्धा की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तर हे खूप मोठं सायन्स आहे. आता आपल्या माता भगिनींना फक्त विनंती असेल की जर शक्य झालं तर उद्या जरूर आपण त्या झाडाच्या जवळ जाऊन, वडाच्या झाडाच्या जवळ जाऊन त्या ठिकाणी त्याची पूजा करावी. फक्त त्या शक्यतो त्याची फांदी न तोडता किंवा फांदी घरी आणून त्याची पूजन कर न करता तर आपण तिथे जाऊन त्याची पूजा करणं फार श्रेयस्कर आहे. कारण त्याच्यामध्ये जी ऊर्जा आहे, त्याच्यामध्ये जे ऑक्सिजनचं जे सामर्थ्य आहे ते आपल्याला त्याच ठिकाणी जाऊन मिळेल. म्हणून आपण शक्यतो फांदी विकत न घेता किंवा फांदी तोडून न आणता ते आपल्याला करायचं की जास्तीत जास्त आपण झाडं, मग अर्थात आपला संकल्प राहील की आपण तो करतो आहोत की वारीच्या निमित्ताने सुद्धा आपण कडुनिंबाची झाडं त्या ठिकाणी त्याच्यावर मंत्रसंस्करण करून वगैरे सगळं नियोजन करणार आहोत. ते आपल्या पॉडकास्टमध्ये आपण आणलेलं आहे. आपलं जे स्पंदन नावाचं जो चॅनल आहे त्या पॉडकास्टमध्ये हा विषय आता वारीचा विषयसुद्धा येणार आहे. आपण कदाचित तो विषय कदाचित उद्याच्या शुक्रवारीसुद्धा येऊ शकतो आणि आपण जरूर ते सर्वत्र शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याला हायलाईट करा की प्रत्येकाच्या घरी ती वारी पोहोचू देत की जे आपण आपल्या या नाथशक्तीच्या नाथपरंपरेच्या ऊर्जेने करतो आणि सगळ्यांसाठी करतो ती मंत्रशक्ती किंवा मंत्रसाधना. तर आपली विनंती राहील की वडाच्या झाडाचे उद्या फांदी न तोडता आपण आपल्या परीने समजा तुम्हाला ज्यांना शक्य असेल तर त्यांनी त्या परीने जरी वडाचं झाड जरी आणण्याचा प्रयत्न केला, अर्थात ते मिळेल न मिळेल आत्ताच्या याला तरी हरकत नाही, पण वर्षभरात लावा, बरोबर, वर्ष. कारण त्याच्यामध्ये एक सॉलिड ऑक्सिजनची कॅपॅसिटी आहे आणि त्याच्यामधून जे ब्लेसिंग एनर्जी आहे ती आपल्याला खूप पटीने लाभणार. तसंच कडुनिंबाच्या झाडामध्ये ब्लेसिंग एनर्जी आहे. कडुनिंबाचं झाड जर निगेटिव्ह व्हायब्रेशन आजूबाजूला असतील तर ते दूर करण्याचं त्याच्यामध्ये ताकद आहे, म्हणून ते पण जास्तीत जास्त लावा की जेणेकरून त्यामुळे आपल्या पृथ्वीतल्या जलतत्वाचा आणि भूतत्वाचा आणि त्याचप्रमाणे पंचमहाभूतांचा समतोल राखण्यास मदत होईल. आणि म्हणून जास्तीत जास्त आपण झाडं लावून ती जगवण्याचा आणि त्याप्रमाणे त्यांना मोठा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि याच्या माध्यमातून आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आशीर्वादाचे स्रोत अनंत पटीने लाभत असतात आणि ते आपण नक्कीच सर्वांनी घेऊया. आणि सर्वांना आपल्या ज्या सर्व माऊली आहेत, माता भगिनी ज्या आहेत, प्रत्येकाच्या घरोघरी असलेल्या माता भगिनी वेगवेगळ्या रूपात आहेत, तर त्या सगळ्या माता भगिनींच्या माऊलींच्या पवित्र चरणी आज आपण या ठिकाणी विनम्र वंदन करतो. आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने सर्व माऊलींना, माता भगिनींना जर कुठलं अनारोग्य असेल, जर काही अडचणी असतील, कुठले ताण असतील, स्ट्रेस असतील, ते सगळे दूर होऊन त्यांना उत्तम आरोग्य, उत्तम त्यांना सगळं ऐश्वर, सुख, समृद्धी, शांती, समाधान आणि त्यांच्या मनातील ज्या ज्या काही शुभ इच्छा आहेत, शुभ मनोकामना आहेत त्या माऊ प्रार्थना करतो. या ठिकाणी आपण त्या प्रार्थना करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व माऊलींना आपण वटपौर्णिमेच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. ओम नमो नारायण गुरुजी. आदेश आदेश आदेश.